नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा, मी आज हा कालचा व्हिडिओ आहे आणि मी आज एडिट केलेला आहे, कारण काल आम्ही मासे आणले होते आणि रविवार होता ना, काहीतरी नॉनव्हेज असतं किंवा वेगळं असतं काहीतरी. तर मासे मी दोन प्रकारचे आणले, प्रॉन्स पण आणले होते, आणखी रव म्हणून एक मासा आहे तो पण आणला होता. मसाला वाटून चांगलं त्याची सा रस्सा केलेला आहे. कांदा, खोबरं, टमाटा वगैरे घातला नाही, जिरं, खसखस, तीळ हे मी भाजून नाही घेते, असंच वाटलेलं आहे कच्चं. माशाच्या आमटीला कच्चंच वाटलेलं आहे. आणखी आमसूल घातलेले आहेत. नेहमी मी चिंच घालते, ह्यावेळेस आमसूल घातले. इतकं छान झाले ना रस्सा, खूप छान झाला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणखी हे प्रॉन्स आहे ना, थोडे बिर्याणी केली आहे, आणखी थोडीसे फ्राय पण केले. आणि मा मासेसुद्धा मी थोडे फ्राय केले, थोडे डोकं वगैरे आणि दोन पीस घालून मी रस्सा केलेला आहे. तर प्रॉन्सची मी बिर्याणी केलेली आहे. दोन तीन मोठे कांदे कापून घेतले, ब्राऊन केले, आणखी ते त्यातले थोडासा कांदा मी बाजूला काढून ठेवलेला आहे गार्निशिंगसाठी. आणखी मग हे प्रॉन्स मी मॅरिनेट करून ठेवलेले होते, तर ते मी फोडणीमध्ये घातलेले. त्यामध्ये मी दोन तीन टमाटे, पुदिना, कोथिंबीर ह्याची पेस्ट घातलेली आहे. ती मी राहून गेले माझ्याकडून, व्हिडिओ झालेला नाही आहे. आणखी मग खूप टेस्टी झाली बिर्याणीसुद्धा. फक्त हा मा मा भात आहे ना, भात मी कुकरमध्ये शिजवल्यामुळे थोडा चिकट झाला आहे, चिकटला एकमेकांना, पण तो थंड झाला थोडा सुट्टा झालेला आहे आणि खूप टेस्टी झाली आहे. आणि बिर्याणीचाच तांदूळ आहे, पण खूप छान आणि टेस्ट छान झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाहीत, नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं, लाईक केलं तरच आम्ही पुढे जाऊ शकते, माझं चॅनल ग्रोथ होत होऊ शकतं. तर तुम्ही नक्की करा. आणि कशी वाटली आजची रेसिपी, हा मी डबल हे टाकलेलं आहे क्लिप, कारण तीन मिनटाची होत नव्हती क्लिप, म्हणून मी हे एक थोडंसं वाढवलं आहे, कारण ना मग ते व्हिडिओ मोठा होत नाही ना त्याच्यासाठी. तर म्हणून मी ही शेवटचं थोडंसं वाढायचं वाढवलेलं आहे. तर नक्की बघा आणि लाईक.